नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला, तर दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारल्याचं पाहायला मिळालं. आता सर्वच राजकीय पक्षांना वेध लागले आहेत ते म्हणजे विधानसभा निवडणुकीचे. महायुतीमध्ये यावेळी भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्ष असे तीन महत्त्वाचे घटक पक्ष असल्याने कोणाच्या वाटेला किती जागा येणार याबाबत सगळ्यांनाच उत्सुकता झाली आहे. तर या सर्व पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या बातम्या समोर येत आहे, ती म्हणजे मंगळवारी राष्ट्रवादी पक्षाचे साप्ताहिक बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये देवगिरी बंगल्यावर पार पडली. तर या बैठकीला मंत्र्यांसह कोर मीटिंगचे सदस्य देखील उपस्थित होते. तर या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. तर या बैठकीत बोलताना महायुतीमधील तीन मुख्य पक्ष एकत्रित निवडणूक लढणार असल्याची चर्चा अजित पवार यांनी म्हटले आहे. तर महायुतीमधील तीनही पक्ष विधानसभेची निवडणूक एकत्र लढणार आहे. जागा वाटप लवकरच केली जाईल. विधानसभाला तीनही पक्ष एकत्रित समोर जातील. तर विधानसभा राष्ट्रवादी पक्ष 85 जागा घेणारच असं अजित पवार यांनी म्हटले आहे. तसेच मंत्रिपक्षाबद्दल बोलताना वादग्रस्त वक्तव्य टाळा अशा सूचना देखील अजित पवार यांनी आपल्या सर्व आमदार आणि प्रवक्त्यांना दिले आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.